आज जवळपास आठ दहा दिवसापासून हडगाव मतदारसंघामध्ये हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये जे पूरहानी झाली त्या पूरहानीमधून आणि जास्तीचा पाऊस झाल्यामुळं आज मला काही मंडळामध्ये तर आमच्या जवळपास एका काय म्हणतो चोवीस तासामध्ये शंभर मिलीमीटरच्या वर पाऊस झाला आणि शासन म्हणतो की पासष्ट मिलीमीटर झाला इतकं दुष्काळ होतो आज आमच्या शंभर मिलीमीटरच्या वर पाऊस झाला आणि आज हडगाव हिमायतगर तालुक्यात की तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी काही भागामध्ये जाऊन आलात अशी अवस्था झाली की शेतकऱ्याचं आलेलं पीक तो तोंडाशी आलेलं पीक त्या ठिकाणी गेलं तर आमच्या शासनाला आपल्या माध्यमातून एवढीच त्या ठिकाणी म्हणणं राहील की तात्काळ शासनाने हे देऊत करूत नाही तात्काळ या आठ दिवसामध्ये सरसकट शेतकऱ्या ठिकाणी पन्नास हजार रुपयाची मदत त्या ठिकाणी करावी बऱ्याच शेतकऱ्याचे गुरु जनावर त्या ठिकाणी वाहून गेले त्या जे जनावर त्या ठिकाणी कुठं अडकून त्या ठिकाणी थांबले असतील ते जनावर आपल्याला दिसतील पण बऱ्याच जणाचे जनावर वाहून गेले एवढा पाण्याचा फ्लो होता की त्या जनावरांचा पता लागला नाही जनावरांचा त्या ठिकाणी पंचनामा करून अग्रिम त्या ठिकाणी पंचवीस टक्के तात्काळ त्या ठिकाणी दिलं पाहिजे आणि तेवीस चा या ठिकाणी जो विमा आहे तो विमा सरसगड या अडचणीमध्ये शेतकऱ्याला या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी खात्यात जमा केला पाहिजे आणि जे काही समजा शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्या प्रश्न तात्काळ शासनाने या ठिकाणी सोडवले पाहिजे अशी आपल्या माध्यमातून शासनाला आमची विनंती राहील